Audio Jungle. Audio Jungle.
विद्यार्थ्याच्या खून प्रकरणातील आरोपीची नार्को टेस्ट करा, ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांची मागणी. बुलढाणा जिल्ह्यात दोन दिवसात दोन लहान मुलांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील shegaon तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराळे या विद्यार्थ्याच्या हत्येनंतर हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दोन दिवसांमध्ये अशा दोन घटना घडल्यामुळे जिल्ह्यात भीतीचे वातावरण असताना पोलिसांना अजूनही आरोपींनी हत्येचे कारण सांगितले नसल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत असल्याने शिवसेना उबाठा गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी आरोपींची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात आठवडा उलटला तरी अद्यापपर्यंत कृष्णाच्या हत्येचे ठोस कारण पोलिसांना समोर आणता आले नाही. त्यामुळे विविध चर्चांना उधाण आले आहे. कृष्णाची गुप्तधनासाठी बळी दिल्या गेल्या चर्चा सर्वत्र सुरू असतानाही पोलिसांनी या घटनेबाबत स्पष्टता दिलेली नसल्याने बुधवारी शिवसेना उबाठा गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी shegaon शहर पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी त्यांनी ठाणेदार नितीन पाटील यांच्याशी चर्चा केली व आरोपी खरे कारण सांगत नसतील तर त्यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी आपण केल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
चौदा वर्षाचा तरुण विद्यार्थी मुलगा ट्युशनला जात असताना आरोपींनी त्याला ट्युशनहून उचलून घेऊन त्याची हत्या केली. त्या संदर्भात आज आमचे नरेंद्रभाऊ खेडेकर, सहाय्यक संपर्क प्रमुख सेवकराम मामा ताथोड आणि सर्व मंडळी आज त्या कुटुंबाला आम्ही सांत्वन भेट दिली आणि संबंधित ठाणेदारांशी चर्चा केली. निश्चितपणे ठाणेदारांनी आरोपी तर अटक केले, पण त्या आरोपींनी कशासाठी खून हत्या केली, त्याचा उद्देश काय, त्याच्या मागं कोणी मुख्य सूत्रधार आहे का, मग ते कशासाठी घटना झाली, हा मूळ उद्देश अद्यापर्यंत बी गुलदस्त्यातच आहे. ठाणेदारांशी चर्चा झाल्यानंतर आरोपींनी गुन्हा कबूल केला, परंतु कशासाठी केला हे अजून सिद्ध झालं नाही. निश्चितपणे ह्या प्रकरणामध्ये जर आरोपींनी सहकार्याची भूमिका नसली तर निश्चितपणे त्या आरोपीची नार्को टेस्ट करावी अशी मागणी आज आम्ही संबंधित ठाणेदारांना केली.